राज्य मंत्रिमंडळाची आता थोड्याच वेळात बैठक होणार आहे. दुपारी केंद्रीय निवडणूक आयोग लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर करणार आहे आणि या पार्श्वभूमीवर आजच्या या बैठकीला महत्त्व प्राप्त झालंय. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी महत्त्वाच्या प्रस्तावांना या बैठकीमध्ये मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. अनेक महत्त्वाच्या प्रस्तावांना मंजुरी मिळेल अशी एक शक्यता वर्तवण्यात येते. काही वेळामध्ये मंत्रिमंडळाच्या या बैठकीला सुरुवात होणार आहे. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी सध्या आपल्याबरोबर आहेत, जाणून घेऊया त्यांच्याकडून आणखी तपशील. सागर, निवडणुकीच्या तारखा अगदी काही वेळामध्ये आज जाहीर होतील. दुपारी तीन वाजता साधारण पत्रकार परिषद आहे, त्याआधी आता ही मंत्रिमंडळाची बैठक आहे. काय काय नेमके निर्णय होण्याची शक्यता आहे, काय महत्त्वाचे प्रस्ताव आहेत विचाराधीन?
राज्य सरकारच्या कॅबिनेटच्या अजेंड्यावर फक्त तीन ते चार प्रस्ताव लिखित स्वरूपात आहेत, पण जवळपास बारा ते पंधरा कॅबिनेटचे प्रस्ताव हे अचानक आणले जातील आणि ते धोरणात्मक स्वरूपाचे निर्णय असतील असं सांगितलं जातं. काही महत्त्वाचे म्हणजे पर्यटन धोरण राज्य सरकारला जाहीर करायचं आहे, पण ते अद्यापपर्यंत झालेलं नाही या, त्यामुळे पर्यटन धोरणाच्या बाबत काही आज महत्त्वाचा निर्णय होईल असं सांगितलं जातं. आपण हे या ज्या पाठीमागे घडामोडी पाहतोय, राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री येताना इथे दिसत आहेत. राज्य मंत्रिमंडळाची बैठक पुढच्या काही क्षणातच सुरू होतीये. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा कॉन्वा आहे. सह्याद्री अतिथीगृह इथे पोहोचलेला आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक पुढील काही क्षणातच सुरू होत आहे. त्या दृष्टिकोनातून घडामोडी होताना दिसत आहेत. पण आपण जर पाहिलं तर आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती लोकसभेची आचारसंहितेच्या आधीच बैठक होती आहे. ही शेवटची बैठक असेल आणि यानंतर आचारसंहिता सुरू झाल्यामुळे आता लोकसभेचे निकाल लागल्यानंतर राज्य सरकारची राज्य मंत्रिमंडळाची बैठक अधिकृतरित्या होईल. यामुळे राज्य सरकारला लोकसभे निवडणुकीच्या आधी महत्त्वाचे काही डिसिजन सरकार घेते हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्या मतदारसंघामध्ये मतदानावर प्रभाव होईल अशा स्वरूपाचे काही महत्त्वाचे निर्णय गेल्या काही कॅबिनेटमध्ये घेतलेले आहेत. विशेषतः पोलीस पाटील असतील यांचं मानधन वाढवणं असेल, आशा सेविकांचं मानधन वाढवण्यासारखे निर्णय असतील किंवा अनेक प्र भागांमध्ये प्रकल्पांसाठी निधी देणं आणि त्यांचे टेंडर फ्लोट करणं, म्हणजे जनतेला दाखवायचं आहे की राज्य सरकार तुमच्या बाजूने आहे, तुमच्या बाजूच्या भूमिकेचे निर्णय घेत आहे.
हम्म होय.
तशाच स्वरूपाचे काही निर्णय आजच्या मंत्रिमंडळात होतील आणि त्याची घोषणा अधिकृतरित्या राज्याचे मुख्यमंत्री करतील असं सांगण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म ठीक.
दुपारपर्यंत ही बैठक पूर्ण संपवली जाईल आणि काही महत्त्वाचे प्रकल्पाचे उद्घाटन देखील ऑनलाईन करण्याची शक्यता वर्तवली जात आहे, कारण की आचारसंहिता दुपारी तीन चार नंतर सुरू झाल्यानंतर राज्य शासनाकडे व केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजनांची अंमलबजावणी किंवा घोषणा पाहिजे आता करता येणार नाही.
हम्म. ठीक ठीक ठीक. एकंदरीतच सागर, ही बैठक महत्त्वाची ठरणार आहे, कारण काय नेमके काही लोकप्रिय निर्णय यामधून बाहेर येत आहेत का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. सागर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या या तपशिलांसाठी आणि या घडामोडींवर जरूर लक्ष ठेवून राहा. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तेव्हा आता कॅबिनेटची बैठक सुरू होतीये आणि आता सर्व मंत्री येऊ लागलेले आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येऊ लागलेत.